नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. गळक्या शाळेकडे शिक्षण मंत्री दादाजी भुसे लक्ष देतील का? विद्यार्थ्यांचा सवाल. रायगड जिल्ह्यातील दिघोडे येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेची इमारत सध्या मृत्यूचा सापळा बनली आहे. या धोकादायक गळक्या इमारतीत विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. हे विदारक वास्तव आता समोर आलं आहे. सुमारे साठ वर्षाची ही जीर्ण इमारत कधीही कोसळू शकते असा गंभीर धोका असतानाही प्रशासनाचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं आहे. मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून पालकांमध्ये तीव्र संताप आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी आमच्या धोकादायक गळक्या शाळेच्या इमारतीकडे राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे लक्ष केंद्रित करतील का, असा सवाल सध्या विद्यार्थी करत आहेत. देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात दिघोडे गावातील रहिवाशांनी हिरिरीने सहभाग घेतला होता. एकोणीसशे तीस सालच्या चिरनेर जंगल सत्याग्रहात दिघोडे गावातील स्वातंत्र्य सैनिक आळू बेमट्या म्हात्रे या शूरवीराला गोळी लागून वीरमरण प्राप्त झाले होते. अशा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या दिघोडे गावातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी दिघोडे गावातील ग्रामस्थांनी एकदिलाने शासनाच्या देखरेखीखाली रायगड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या इमारतीची उभारणी केली होती. या शाळेत शिक्षण घेणारे अनेक विद्यार्थी हे उच्च पदावर पोहोचून त्यांनी समाजहिताची कामे केली आहेत. आज त्याच प्राथमिक शाळेच्या इमारतीत पहिली ते चौथीच्या वर्गात एकूण एकशे सतरा विद्यार्थी अभ्यासाचे धडे गिरवत आहेत. अशा शाळेच्या प्रत्येक वर्ग खोल्यांची दुरावस्था झाली असून पावसाळ्यातील गळक्या शाळेचे कौलारू छप्पर विद्यार्थ्यांच्या डोक्यावर पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. तरी राज्याचे शिक्षणमंत्री दादाजी भुसे तसेच रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांनी सदर शाळेच्या इमारतीकडे लक्ष केंद्रित करून नव्याने इमारतीचे बांधकाम करण्यासाठी शासन स्तरावर पुढाकार घ्यावा अशी मागणी पालकवर्गाकडून करण्यात येत आहे. रायगड जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळेची इमारत ही मोडकळीस आली आहे. दुर्घटना घडली तर शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे खबरदारी म्हणून तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली. तसेच नवी इमारत बांधण्यासाठी संबंधित प्रशासनाकडे पाठपुरावा केला आहे, परंतु सुसज्ज इमारतीच्या बांधकामासाठी निधी मंजूर होत नाही. तरी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देण्याची आमची मागणी आहे. कीर्तिनिधी ठाकूर, सरपंच, दिघोडे ग्रामपंचायत. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, दिघोडे, उरण.
माझं नाव नविका.
नविका काय?
माझं प्रतीक. माझं प्रिया.
मग पावसाळ्यात शाळा गलते तुमची?
हो.
गलते काय? मग काय उपाययोजना काय केली?
नाही.
नाही केली का? मग त्याच्या गलत्या शाळेतच अभ्यासाचे धडे गिरवता?
हां, हो गेलं.